वक्फ संशोधन बिल की जी 1995ला बिल जी पास झालं, त्याला सगळ्या मुसलमानाची अनुमती होती. परंतु आता जी वक्फ संशोधन बिल 2025 जी पास केलंय, त्यात त्यांनी 2 दिवसात राष्ट्रपतीची सही घे, ह्याची सही घे, त्याची घे, असं करून ही बिल आमच्या मुसलमानावर लादलेलं आहे, जी संविधानात 21, 23 आणि 33चं पूर्ण उल्लंघन आहे. आज आमची 30 आणि 35 करोड आबादी मुस्लिमांना धोक्यात आणण्याचं काम ह्या भाजप सरकारने केलेलं आहे. आणि आमचा समाज हिंदू मुस्लिम यांना धरून चालणारा आमचा आलमप्रभूचं ग्रामदैवत आहे. हिंदू से नफरत ये कुरान शरीफ नहीं सिखाता. भारत की मस्जिद तोड़ो ये श्री राम नहीं कहते. रोटी का कोई धर्म नहीं होता, पानी की कोई जात नहीं होती. जहां इंसानियत जिंदा है वहां मजहब की बात नहीं होती. किसी को लगता है हिंदू खतरे में, किसी को लगता है मुसलमान खतरे में, लेकिन धर्म का चश्मा उतार के देखो यार, पता चलेगा देश के कुछ गलत लोगों के कारण हमारा पूरा हिंदुस्तान खतरे में. असं म्हणत आज आम्ही उपविभागीय अधिकारी इथं भूम तालुका मुस्लिम संघटना व भूम शहर मुस्लिम संघटनाच्या वतीनं आज आम्ही इथं निदर्शनी आंदोलन करीत, आम्ही जाहीर निषेध करीत वक्फ बिल तात्काळ कॅन्सल करून आम्हाला मदत करावी असा आम्ही आज बिल दाखल केलेला आहे. नमस्कार.
MLA न्यूजला लाईक.